हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ता आहे ना 5 वाजले आणि आत्ता व्हिडिओची स्टार्ट करते, कारण नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ता आहे ना 5 वाजले आणि आत्ता व्हिडिओची स्टार्ट करते, कारण आज दिवसभर झोपली होती, आज आरामच केला. तर काल गावची यात्रा होती, तर मी काल घरी गेलेली होती, पण मला काही अजून बरं वाटलं नव्हतं. तर आई बोलले तू 1-2 दिवस आरामच कर. पापड वगैरे पाऊस पण आलेला काल, पापड वगैरे आता बंद आहे 1-2 दिवस, कारण आई म्हटलं तू आराम कर, आपण पुन्हा करू, पण आता आरामाची गरज आहे तुला. तर पुन्हा मी मम्मीकडे आली आहे आणि आता व्हिडिओला आत्ता सुरुवात केलेली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, मस्त होणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मम्मीचं रुटीन हे बघायचं आहे, तर मला जेव्हा जमेल ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर पण करेल. माझ्या सईच्या आवाजाला काय झालंय? सई बोलून दाखव ग तू, सगळ्यांना हाय करून दाखव ना. सई, सई काय करते? आज मला पण खेळायचं आहे लुडो तुमच्यासोबत, मी पण खेळणार आहे. मी मोठी आहे. आ? मी मोठी आहे म्हणून मी खेळायचं नाही का? मी खेळणार आहे तुझ्यासोबत, खेळणार आहे मी. खेळू का? तू सगळ्यांना हाय बोल ना मग. हाय सई. काय ग हे, काय खेळते तू? <laughs> आमच्या सईचा आवाज पण आहे ना गायब. कुठं गेला का सई आवाज केला? काय झालं ग सईच्या? आमच्या सईचा आवाज बसला बसला सर्दीने. हो ना सई? ही कोण आहे ग? हिचं नाव सांग ना सगळ्यांना. सई, ए बाळा, हिचं नाव सांग ना. कोण? छकुली मावशी. कोणाची आहे ती?
माझी.
हो का? अजूनही काही ताईंच्या कमेंट असतात की त्या मुली कोण आहे, तर ह्या ना मुली माझ्या बहिणी आहे, माझ्या काकांच्या मुली, आणि आम्ही सगळे एकत्रच राहतो. तर ही मोठी मुलगी, ही 2 नंबरची आणि ही तिसरी लहानी. आणि त्यांचं नाव सांगा, तुझं नाव?
मनीषा संस्कृती वैष्णवी.
हां, या तिघी जणी माझ्या बहिणी आहे, काकांच्या मुली. आणि सईच्या मावशी. सई कशी म्हणते? सईच्या मावशी. आणि सगळ्यात वाढवा संस्कृती है ना? संस्कृती कोण आहे ग सगळ्यात वाढवा मावशी? कोण आहे ग? <laughs> तुला कोण आवडतं मला सांग. ए, तुला कोण आवडतं? ए, दीदी मावशी का छकुली का सोनी? सोनी. ही सोनी आवडती का? हिला आहे ना घरी सोनी म्हणतात, हिला छकुली म्हणतात आणि हिला दीदी म्हणतात. रिअल नावाने कोणीच बोलत नाही का ग तुमच्या? आता त्यांना सुट्ट्या लागल्या. सुट्ट्या लागल्या ना आता?
मला पण
तू शाळेत जाती का? हा, शाळेत जाती.
मी नेमके करीत होते, तू आली.
झाला का चहा?
चहा उकळतोय मस्त. तो चहा चांगला उकळला तरच छान लागतो. नुसतं दूध टाकायचं आणि गाळायचं, त्याला टेस्ट अजिबात येत नाही.
दे तसा.
जास्त चहा उकळू उकळू घेतला का मग तो चांगला लागतो.
दूध टाकल्यानंतर जास्त उकळू द्यायचा.
हो. saee, तुला चहा प्यायचा आहे ना? तुम्ही पण या सगळेजण चहा प्यायला. आता वाजले आणि संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळचा 6चा चहा 5ला होतो, पण आज 1 तास लेट झाला.
आवरता आवरता.
आवरता आवरता. त्यात प्रियंकाला बरं नाही. प्रियंका आली आता 2-3 दिवस आरामाला, तुम्हाला इथंच बघायला भेटल.
आणि तुम्हाला मम्मीसोबत मम्मीचं रुटीन बघायला भेटेल. सगळ्यांना मम्मीच आवडते. मी त्या दिवशी किती तुला कमेंट, मम्मी खूप छान, thank you म्हण सगळ्यांना.
Thank you सगळ्यांना. तुमच्या कमेंट वाचून खूप भारी वाटलं.
saee विचारते चहा, मम्मी चहा खाई, बिस्किट खायचे मला.
saee तर इतकी भामटे आहे. saeला बोललं का, saee तू कोणाची परी आहे? इथं आली का मला म्हणते तुझी आजी मी परी, आणि तिकडं गेली का तिकडं म्हणते त्या आजीची परी आहे.
मजेत आलं तिथं तसं व्हायचं है ना saee? saee, saee झोपली. saeने लगेच ड्रेस चेंज केला, लगेच ड्रेस चेंज केला saeने. ए, तुला कुठं करमतं ग, सिन्नरला का कुंदेवाडीला? ए, इथं करमतो. इथं लय आराम राहतो ना तुझा. असा असं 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 एक तीन तीन मावश्या राहते सांभाळायला, मावशासोबत खेळायला.
तू राहते.
मी राहते. आमच्या saeचा ना आवाज बसून गेलाय बो. आमची saee आता शाळेत जाणार आहे.
तू
इथं थांबू मी.
तुला एवढं.
हे मम्मीचे चहाचे कप काचेचेच आहे. आणि किती रुपयाला एक कप? 22 रुपयाला घेतला होता ना मॉलमधून? एक कप असा 22 रुपयाला, म्हणजे एक पण घेऊ शकतो आहे ना आपण असा?
हा, एक पण घेऊ शकतो. सटच म्हणजे घेतला पाहिजे असं काही नाही आहे आपल्याला, एक दोन आपण घेऊ शकतो. इतकं भारी. तुम्ही सर्वांनी चहा प्यायला या. आणि तुमची कमेंट वाचून असं वाटलं का आपल्या खूप जवळचे जे आपल्याशी एवढ्या गप्पा मारता, एवढं आपल्याविषयी त्यांना हे वाटतं, चांगलं वाटतं, म्हणजे तुमचं आणि माझं असं नातं जवळच वाटतंय आता.
सगळ्या तुझ्या बहिणी, काही मावशी, सगळे नाते भेटून जातात आपल्याला यूट्यूबवर आल्या की.
बसा चला saee, एक नंबर बसायचं, पटकन बसायचं. आमची saee बाकी किती छान आहे.
बसायचं काय?
बस ग बाई, बस ग. saeला चहा खायचा आहे, चहा बिस्किट खायचंय ना तुला?
खायचंय का?
सोनीला, छोकलीला बसा बसा चला.
चला, एक नंबर एक नंबर कोण बसलं? एक नंबर.
छोकलीला पण दिला, सोनीला पण दिला आणि तुला पण. आता तुला काय देऊ, बिस्किट देऊ का?
ए आरू, आलीस तू?
ओ बापरे,
आरू.
आरू.
ती रडली नाही, नाही तर इतर वेळा रडती.
सई, सईला भेटली मैत्रीण.
सईला भेट. सई मिठी मार, सई मिठी मार, सई मिठी मारते त्या पोरींना रड.
असे मेकअप करून कुठं झाली सवासणी जेवायला?
काय तुला मी बॉल अशी मीठ मार.
एवढा येळवारी नाही अजून, गायत्री घरीच आहे.
नाही बॉल.
आणि तुझ्या जवारीचे केले. पाणी आण गं बाई तुझे.
द्या गं पाणी तिथे.
ही पोर बाई दुकाना बायला इतकी येड्यात काढती. हा बस.
ही मावशी माझी, तिने माझ्यासाठी पापड आणि कुरडई आणलेली आहे दाखवायला मला.
आली आहे. पुढे तोंड पाय बाई, एवढी तू घेतली अशी पांढरी शुभ्र झाली. हे जवारीचे पापड का वहिनीला केस आले बाई.
तुम्ही ते केले ते का?
ज्वारीचे पापड का बरं तुटले असे?
मग ते गल्लीबार कोण खाईल? आम्ही लाटणे मारून लाटले. तू तळून खाय आणि मला पापड सांग. त्याला 10 गिरायक लागले, 40 पापड वाटून झाले माई. काय सांगितलं त्या पापडांचं खेळ.
एवढं भारी झाले का? आम्हाला रेसिपी सांगा मग. दाखव मी नागली ज्वारीचा पापड.
तळून पाय, आत्ता कढई ठेवून खाऊन पाय.
हा का?
वहिनी नेले.
मस्त आहे, मस्त.
पाच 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 पाच.
पातळ झालं होतं का?
तर मम्मीच्या मावशी आलेल्या होत्या, त्या लोंढे गल्लीमध्येच राहतात. तर छोट्या आरूला पण घेऊन आलेल्या होत्या. तर तुम्ही काही व्हिडिओ जुने आहे ना, त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर मम्मीला आहे ना 4 मावशी आहे आणि एक मामा. तर ते आलेले होते आणि त्या येताना मस्त खाऊ घेऊन आल्या आणि मम्मीसाठी ना त्यांनी केलेले ज्वारीचे पापड घेऊन आलेल्या, कुरडे घेऊन आलेले आहे आणि मस्त गरमागरम फुटाणे आणि सई त्यांच्यासाठी मस्त कुरकुरे. आणि सई बघा लगेच प्लेटमध्ये घेतले आणि आता मस्तपैकी खात बसणार. तर आरू आणि सई मस्तपैकी नंतर एकदम छान खेळल्या, कारण सईला पण आहे ना असं सोबत खेळायला कोणीतरी पाहिजेच असतं. आरू तुझ्या हाताने पाणी पिते का?
दे ना, दे ना. तुला थोडं दोन पाच.
बसा दोघे जणी बसा. पैसा आता आरूला खाऊ घालते.
बस आहे खाली, बसा दोघे बसा खाली बस.
होतो.
सगळ्यांनी औक्षण केलं आणि ना हातातच नदीला बैल जोडले जातात, तर ते बैल जोडणं पण खूप अवघड असतं, म्हणजे कधी करताना कसं होतं, तर मी पण खूप कारण म्हणजे असं कसं पडायचं असं सांगता येत नाही.
आजीने खाऊ आणला मस्त गरमागरम फुटाणे आणले. आता सगळेजण फुटाण्याचा एन्जॉय करताय. आणि सईन त्यांना मस्त कुरकुरे आणले का आजीने? आणि सईला खेळायला कोण आलंय? आरू सोबत आली आहे सईने, हिचं नाव आरू ठेवेले.
तर म्हणजे असं पकडून.
तर चला मस्त आम्ही फुटाण्यांचा एन्जॉय केला आणि त्यानंतर मम्मी आणि त्या मावशींना ऋतूच्या घरी गेल्या आणि मला काही नव्हतं जायचं, त्यामुळे मी गेली नाही. आणि इकडे आता आहे ना मस्त आहे ना, मम्मी तिकडे गेल्यानंतर आरू पण तिकडं, आरू पण त्यांच्यासोबत गेली, आरू काही थांबली नाही. बी साडी.
गुलाबी साडी.
हा लावते गुलाबी साडी, गुलाबी साडी, म्युझिक गुडा.
आहे पाय गुलाबी साडी.
नाचच आहे आता गुलाबी साडीवर. ॲड आली, ॲड.
पडायची आमची
गुलाब.
ना.
कोण
आता ना
नाच आता?
घेऊ का पुढं?
नको, राहू दे.
हा, काढते, काढते, काढते.
घाण झाली का? सोनीला घर झाडायला लावू मग. आमच्या साईला पण आहे ना घरामध्ये घाण आवडत नाही, हो ना साई? लगेच म्हणती, चटईवरची घाण खाली टाकली ना, लगेच म्हणते घाण झाली आहे मम्मा.
थांबे.
ऐ, एक पडून जाशील बाबडे तू. ओ बापले, मम्मा आराम करते ना साई. साई इथं बसली का? ते पाय.
यम झालं म्हणजे 60.
तर घरामध्ये ना थोडे ना आम्ही फुटाणे खाल्ले नाही, त्याचे टरफल होते आणि ते ना चटईवर होते. चटईवरती नंतर उचलायला लावली, ते सगळे फडचीवर पडले. सईने घर झाडायला लावलं, त्याशिवाय सईने डान्स केलाच नाही. आणि म्हणजे ती पण स्वच्छ राहते. थोडासा हात कशाने खराब झाला का लगेच मला सांगायला येते, मला हात धुवायचा आहे. म्हणजे तिला स्वच्छता आवडते आणि तिला नीटनेटकंपणा राहायला आवडतो. अशी तुमची सई. म्हणजे म्हटले जाऊ द्या, एक प्रकारे हे चांगलंच आहे. स्वच्छता हे असलंच पाहिजे घरामध्ये पण स्वच्छता असली पाहिजे आणि आपणही स्वच्छच असलो पाहिजे, नीटनेटके असलं पाहिजे. तर तिथेच ना आपली घरामध्ये लक्ष्मी नांदते. तर म्हटले चला, सईला आता काही शिकवण्याची जास्त गरज नाही. आणि खरंच तिला हात वगैरे थोडेसं पाय वगैरे खराब झाले ना तरी तिला अजिबात चालत नाही. मग तिची पायातील चप्पलही थोडी खराब झाली की तीही वॉश करायला लावते. तर अशी मस्तपैकी ना टीव्हीवर ते गाणे लावून चाललं होतं मावशांचं आणि तिचं डान्स करण्याचं काम. मी मस्तपैकी आराम करत होते आणि आता मम्मीही आली आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ. तर तब्येत बरी नसल्याने जास्त काही शूट घेता नव्हते येत, म्हणजे मी आरामच केला दिवसभर त्यामुळे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.